नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पिठोरी अमावस्या आहे. अमावस्या ही 2 दिवस आलेली आहे, तर आपल्याला अमावस्येला येथे ठेवायचा आहे दही भात. दही भात आपण कसा शिजवायचा आहे, कोणत्या चुका करायच्या नाही. हा भात आपण या ठिकाणी ठेवल्याने घरातील इडा पिडा पितृदोष नजरबाधा निघून जाईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला फार महत्त्व आहे. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी स्नान, दान आणि पितरांना श्राद्ध तर्पण करायला देखील विशेष महत्त्व आहे. या मान्यतेनुसार या दिवशी पितरांचं श्राद्ध आणि तर्पण केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद आणि सुख शांतीही प्राप्त होते. यंदा 22 ऑगस्ट 2025 रोजी पिठोरी अमावस्या साजरी होणार आहे. या दिवशी तिथी आणि स्नान दानाला शुभमुहूर्त नेमका काय असणार आहे ते देखील आपण बघणार आहोत. आणि त्यासोबत आपल्या पिठोरी अमावस्येला आपण हा दही भाताचा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची देखील मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला ही अमावस्या साजरी केली जाते. त्यानुसार यंदा 22 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 11 वाजून 56 मिनिटांनी ही तिथी सुरू होते, तर 23 ऑगस्ट 2025 रोजी 11 वाजून 37 मिनिटांनी ही तिथी पूर्ण होणार आहे. उदय तिथीनुसार 23 ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्या असणार आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला गंगा किनारी जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरात तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ केल्यानंतर पुरुष पांढऱ्या रंगाचे शुभ्र कपडे घालून पितरांना तर्पण किंवा श्राद्ध करावं, तसेच त्यांच्या नावाने भोजन द्यावे. या दिवशी शंकराची पूजा करण्याला देखील विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने भगवान इंद्राच्या पतीला या अमावस्येच्या कथा ऐकवली होती. धार्मिक मान्यतेनुसार पिठोरी अमावस्याच्या दिवशी व्रत केल्याने बुद्धिमान आणि बालशाली पुत्राची प्राप्ती होते. या दिवशी गरजूंना भोजन दान करावं, तसेच झाडाखाली दिवा लावून आपल्याला आपल्या पितरांसाठी तर्पण करायचं आहे. आपल्याला हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. यामुळे जीवनात शांती टिकून राहते आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही संकटांना आपल्याला सामोरे जावे लागत नाही. तर हा दही भाताचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा, आपल्या घरामध्ये पैसा येतो पण पैसा टिकत नाही किंवा पितृदोषाचा त्रास आहे, इडापिडा आहे किंवा आपल्या मुलांना नजर लागते, तर ती नजर बाधा दूर व्हावी किंवा आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटत नाही, आपण दुसऱ्यांच्या घरामध्ये गेलो की तिथे प्रसन्न वाटतं, अशा ज्या काही अडचणी आहे किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, वादविवाद आहे, अनेक अडचणी आहे, त्याला आपल्याला सामोरे जावे लागत असेल तर उद्या पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या सकाळी 11:56 अमावस्या सुरू होणार आहे 22 तारखेला म्हणजे उद्या, आणि 23 ऑगस्टला दुपारी 11:37 ही अमावस्या संपणार आहे. म्हणजे 2 दिवस अमावस्या आहे, पण उगवती अमावस्या ही शनिवारी आलेली आहे. शनी अमावस्या, पिठोरी अमावस्या असा हा योगायोग आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही परवा केला तरी चालेल, पण उद्या अमावस्या ही 11:56 म्हणजे शक्यतो 12लाच अमावस्या लागणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी उपाय आपल्याला केला नाही तरी चालेल, पण शनिवारी हा दही भाताचा उपाय आपण आवर्जून करायचा आहे. स्नान, दान, तर्पण देखील करायचं आहे. पितरांसाठी आपण कावळ्याला बाहेर खीर ठेवली तर पित्र आपल्या प्रसन्न होतील आणि कृपा आशीर्वाद देतील. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला पितरांसाठी एक दिवा देखील लावायचा आहे तिळाच्या तेलाचा. तो दिवा लावण्याने पितृदोषाचा त्रास जो आहे तो घरामध्ये होत असेल तर तो दूर होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल. इडापिडा आहे तर त्या दूर होतील. त्यासाठी आपल्याला पितरांसाठी हा दिवा लावायचा आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला करण्या अगोदर सकाळी लवकर उठायचा आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. तर पिठोरी अमावस्येला मुलांसाठी विशेष उपाय मातासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी मुलांना चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी काही उपाय देखील केले जातात. पिठोरी अमावस्या ही भाद्रपद महिन्यात अमावस्या असून या दिवशी 64 योगिनी आणि देवी पार्वतीची पूजा देखील केली जाते. या दिवशी उपवास केल्याने आणि पूजा केल्याने मुलांचे आरोग्य चांगले राहते असे मानले जाते. ही अमावस्या मातृदिनी म्हणून ओळखली जाते. तर मुलांसाठी आपल्याला या दिवशी उपवास आहे तर तो करायचा असतो. पिठोरी अमावस्याच्या पिठाच्या मूर्ती बनवून त्याची पूजा केली जाते. 64 योगिनी आणि देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करावी. पिठाचे पदार्थ पुरी, लाडू, शंकरपाळी नैवेद्य म्हणून अर्पण करा. गरजू लोकांना, व्यक्तींना आपल्याला दान करायचं आहे. घरात शांतता आणि सकारात्मक वातावरण ठेवावे. कोणतेही वादविवाद करू नये. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर आणि पूजेच्या ठिकाणी पिठाचे दिवे, 2 दिव्यांना वाती एकत्र करून लावाव्या. दिव्यामध्ये तिळाचे तेल आपल्याला वापरायचं आहे. आणि या दिवशी आपल्याला घरामध्ये तामसिक पदार्थ करायचे नाही, सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे. तर हा दही भाताचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते आपण बघूया. तर आपल्याला हा उपाय सकाळी 12च्या आतमध्ये करायचा आहे. त्यासाठी आपल्याला हा उपायासाठी एक वाटीभर तांदूळ जो आहे तर तो आपल्याला शिजवायचा आहे. पण भात शिजवताना या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही. तर भात शिजवताना चांगले तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे आणि आपल्याला 2 उपायासाठी तांदूळ लागणार आहे, तर ते आपल्याला त्या अंदाजाने हा भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. थोडासा कच्चा राहिला तरी चालेल, पण आपल्याला हा भात उपयोगी येणार नाही. या अंदाजाने हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 2 ध्रुवांमध्ये किंवा पंतरवाळ्यामध्ये हा भात आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक ध्रुवण घ्या, त्यावर आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे आणि हा भात आहे आपल्या घरातील शेवटचा जो कोपरा आहे तो तुम्हाला माहीत असेल त्या कोपऱ्यामध्ये जाऊन प्रत्येक रूममध्ये आपल्याला भिंतीने भिंती हा भात टच करून आणायचा आहे आणि प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडा थोडा हा दही भात जो आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा भात सर्व भिंतींना टच करून प्रत्येक कोपऱ्यात टाकल्यानंतर हा भात आपल्याला मुख्य दरवाजावर आणायचा आहे. दरवाजावरून 7 वेळेस उतरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा भात बाहेर जिथे पक्षी असतील किंवा कोणते कुत्रं वगैरे असेल तर त्याला खायला द्यायचा आहे. हा भात उतरवत असताना आपल्या घरात कोणत्या अडचणी आहेत दूर होऊ दे, त्या या भातात समाविष्ट होऊ दे असं म्हणायचं आहे. घरावरून उतरवत असताना देखील ते आपण मनामध्ये बोलायचं आहे. मुख्य दरवाजावर उतरवत असताना देखील मनामध्ये बोलायचं आहे आणि सर्व भिंतीला टच करून आणायचं आहे. किचन, बेडरूम, हॉल जेवढ्या रूम आहे तेवढ्या रूममध्ये जाऊन कोपऱ्यानं कोपरा टच करून आणायचा आहे आणि आपल्याला प्रत्येक कोपऱ्यात हा भात आहे थोडा टाकायचा आहे आणि बाहेर जाऊन आपल्याला हा एखाद्या पक्षाला किंवा कुत्र्याला खायला द्यायचा आहे. दुसरी जी वाटी आहे ती घ्यायची आहे, त्यावर काळे तीळ, थोडंसं दही टाकायचं आहे, हळदी कुंकू आणि जी आपली उदबत्तीची जी असते आपण त्याला उदी म्हणतो ती टाकायची आहे. आणि ही वाटी आपल्याला घेऊन दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पितरांच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला तिथे दक्षिण दिशेला बसायचं आहे. तिथे आपल्याला तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि ही वाटी जी आहे तर तिथे ठेवून आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बघा पितृस्तोत्र असेल तर त्या पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. पितरांना कृपा आशीर्वाद आणि आपल्या घरातील पितृदोष दूर होऊ दे म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि हा भात आपल्याला दिवसभर रात्रभर तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना किंवा कुत्र्याला किंवा आपल्याला अडगळ जागेमध्ये हा भात टाकायचा आहे. तर असा हा उपाय दही भाताचा आपल्याला करायचा आहे. फक्त भात हा आपण अंदाजाने शिजवायचा आहे, कारण की इतर आपल्याला हा भात उपयोगी येणार नाही. आणि भात शिजवतात असताना त्यामध्ये आपल्याला ही चूक करायची नाही, ती म्हणजे आपल्याला त्यामध्ये मीठ, तेल कोणताही पदार्थ न टाकता हा अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर असा हा दही भाताचा उपाय तुम्ही 12च्या आतमध्ये नक्की करा. उद्या करणं शक्य नाही झालं तरी शनिवारी आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. घरातील पितृदोष, इडापिडा, नजरदोष निघून जाईल. किती कठीणातील कठीण इच्छा आहे त्या पूर्ण होतील आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. त्यासाठी उद्या आपल्याला अमावस्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.